आज जिल्हा रुग्णालयाचे शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे, अतिरिक्त शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण, त्याचबरोबर जिल्हा रुग्णालयाच्या मेट्रन रमागिरी मॅडम आणि नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्या सुवर्णा बेदरे यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत सर्व टीम या जिल्हा रुग्णालयाची उभी आहे. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रामुख्यानं बीड जिल्हा रुग्णालयामध्ये आतापर्यंत काही वर्षभराचा कालखंड होता, कालखंडामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारनं सर्व सोयी उपलब्ध मोफत केल्यामुळं या रुग्णाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. एकंदरीत कालखंडामध्ये काय काय सुविधा उपलब्ध झाल्या आणि ग्रामीण नागरिकांना कशा प्रकारे सुविधा मिळाल्या, काय सांगा?
शासनाने 15 ऑगस्ट 2023 पासून ज्या शासकीय सुविधा आहेत त्या सर्व मोफत केलेल्या आहेत. त्याच्यामुळं साधारणपणे या मागील एक वर्षामध्ये जी रुग्णसंख्या आहे ती जवळपास प्रत्येक विभागामध्ये 1.5 ते 2 पटीने वाढलेली आहे. त्याच्यामध्ये बाह्य रुग्ण विभाग असेल, आंतररुग्ण विभाग असेल, एक्सरे असतील, CT scan असतील, लॅब असतील, शस्त्रक्रिया आहेत, मोठ्या छोट्या सर्व प्रकारच्या डिलिव्हरीज आहेत, सिझेरियन सेक्शन आहेत. या सर्व सुविधा शासकीय रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत आणि त्याचा फायदा सर्व गोरगरीब रुग्णांना आणि गरजू रुग्णांना होत आहे. आणि जरी रुग्णसंख्या वाढलेली असली तरीसुद्धा आपल्याला जी जागा उपलब्ध आहे किंवा आपल्याकडं जो मॅनपॉवर आहे त्याच्यामध्ये वाढ न झाल्यामुळे जो काही इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडं अवेलेबल आहे, जो मॅनपॉवर आपल्याकडं अवेलेबल आहे, त्याच्यावर थोडासा अतिरिक्त ताण पडत आहे. तरीसुद्धा आपण जास्तीत जास्त दर्जेदार आणि चांगल्या प्रकारच्या सुविधा येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला मिळाव्या या दृष्टीने प्रयत्न करत आहोत आणि त्याच्यामध्ये आम्ही सक्सेस झालेलो आहोत.
या ठिकाणी येणारी रुग्णसंख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे, कर्मचारी संख्या कमी आहे. रात्री अपरात्री कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येतोय, याबद्दल आपण काय उपाययोजना करणार आहात?
याबाबत आपल्याकडं मेस्को म्हणून जे आउटसोर्सिंग आहे त्याच्यातून बाह्य सुरक्षा यंत्रणा पुरवली जाते, परंतु तरीसुद्धा त्याची यंत्रणा आपल्याला कमी पडते आणि बऱ्याच वेळेला रुग्णाचे नातेवाईक आहेत ते सिक्युरिटीसोबत वादावादी करतात. बऱ्याच वेळेला अशा अनपेक्षित घटना घडतात, भांडणे होतात. त्यामुळे आम्ही याच्यापुढं पोलीस अधीक्षकांना एक पत्र लिहून या ठिकाणी एक स्वतंत्र पोलीस चौकी द्यावी अशी मागणी करणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी येणारी रुग्णसंख्या सुद्धा लाखोच्या घरात आहे, त्यामुळं कर्मचारी कमी असल्यामुळं नक्की त्यांच्यावर ताण सुद्धा निर्माण होतोय. आता त्यांच्या सुरक्षेसाठी पोलिसांकडं एक सुरक्षा मागण्यासाठी एक पत्र दिले जाणार आहे आणि नंतर आपल्या या पूर्ण आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना नक्कीच या ठिकाणी संरक्षण मिळणार आहे असं या ठिकाणी CS यांनी सांगितलेलं आहे. सर, जिल्हा रुग्णालयामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून शस्त्रक्रिया होत आहेत, लोक मोठ्या प्रमाणावर मोफत असल्यामुळे येत आहेत, कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत काय सांगा?
आपल्याकडं 15 ऑगस्ट
2023 पासून शासनाने सर्व ज्या फीस आहेत आपल्या रुग्णांना लागणाऱ्या त्या मोफत केलेल्या आहेत आणि मोफत केल्यामुळे 1.5 ते 2 पटीनं आपल्याकडं रुग्णसंख्या वाढलेली आहे. IPDमध्ये बऱ्याच वेळेस आपल्याला फ्लोअर बेड असतात आणि आपल्याला इच्छा होत नाही, पण शेवटी पेशंटला सेवा देण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात, तर त्या आपण करतोय. आता लवकरच आपल्याला एक माता आणि बाल संगोपन केंद्र आपलं जे 100 बेडचं आहे ते बांधून तयार आहे. एक साधारण महिनाभरामध्ये आपल्याला ताब्यात मिळेल. आणि दुसरी जी बिल्डिंग आहे साधारण 200 बेडची आहे, कॅपॅसिटी 200 बेडची जरी असली तर त्या ठिकाणी 300 ते 350 पेशंट सामावून जातील एवढी त्याची कॅपॅसिटी आहे. आपल्या जिल्हा रुग्णालयाची नॉर्मल कॅपॅसिटी 300 जरी असली तरी 400 ते 450 पेशंट आपल्याकडं नॉर्मली ॲडमिट असतात आणि एवढ्या रुग्णांना सेवा देणं आपल्याला काही शक्य होत नाही. ह्या दोन बिल्डिंग आपल्याला जर मिळाल्या तर लवकरच आपल्याला ह्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट होऊन ज्या जुन्या झालेल्या आहेत बिल्डिंग, त्या बिल्डिंग आता डिमॉलिश करण्याच्या ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत, तर त्या एकदा डिमॉलिश करून त्या ठिकाणी नवीन स्वतंत्र अशी 500 बेडची जर बिल्डिंग बांधली तर नक्कीच ह्या ठिकाणी बीड जिल्ह्याला खूप मोठी सेवा उपलब्ध होणार आहे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर जिल्हा रुग्णालयामध्ये अपुरी संख्या आहे, मात्र संख्याच्या अनुषंगानं जी काही रुग्णसंख्या आहे ती मोठ्या प्रमाणावर आहे. कमी संख्येत सुद्धा हे सगळं शक्य कसं झालं आणि नागरिकांना काय आव्हान असणार आहे जेणेकरून रुग्ण नातेवाईकांना कर्मचाऱ्यांना अडचणी येणार नाहीत, या दृष्टिकोनातून काय सांगणार?
जिल्हा रुग्णालय बीडमध्ये गेल्या अनेक दिवसापासून आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मोफत सेवा सुरू झाल्यापासून आणि खरं तर त्याआधी सुद्धा लोकांचा ओघ खूप वाढलेला आहे. कारण इकडच्या भागामध्ये म्हणजे जिल्हा रुग्णालयामध्ये दर्जेदार सेवा देतोच आम्ही, याची तर नक्कीच पोचपावती आम्हाला मिळालेली आहे. परंतु उपलब्ध असलेल्या जागेत आणि उपलब्ध असलेल्या खाटांच्या वरती घेऊन परत लोकांना बेड पाहिजेत, त्यासाठी प्रशासकीय लेवलवरून खूप जिकरीचे प्रयत्न केले जात आहेत. कोविडमध्ये अतिरिक्त साहित्य जे आहे त्या सर्व साहित्याचा तंतोतंत वापर करून दररोजच्या राऊंडमधले आदेशाचं पालन होत आहे. पण हे सर्व करताना परिचारिका संवर्गावरती जो लोड येतोय, त्यांच्या मनस्थिती ही व्यवस्थित राहत नाही, ताणतणाव निर्माण होतोय आणि ह्या गोष्टीचा परिणाम कुठेतरी डायरेक्ट इनडायरेक्ट रुग्णाला सेवा देताना नक्कीच होतोय. यासाठी बीड जिल्ह्यातील नातेवाईकांना किंवा लोकांना आव्हान आमच्याकडून असे आहे की रुग्णालयामध्ये येताना त्यांनी स्वतःच नियमांचे पालन करावे, जेणेकरून एका रुग्णासोबत एकच नातेवाईक राहील, ठरवून दिलेल्या भेटीच्या वेळेतच भेटण्यासाठी यावे. त्यानंतर रुग्णालयाला स्वच्छ ठेवण्याचा सर्वांनी जर हातभार लावला तर ह्या गोष्टीवर विचार नक्कीच होईल. आताच सरांनी सांगितल्याप्रमाणे नवीन बिल्डिंग येत आहेत, त्यामध्ये शिफ्ट झाल्यावर अजून त्यामध्ये खूप देखणेपणा येईल आणि आम्हालाही सुविधा देताना समाधान वाटेल.
फक्त नवीन इमारती तर तयार झाल्यात, पण आम्हाला एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल, बैठका घ्यायच्या असतील तर सुंदर असं बैठक व्यवस्था, एखादं सभागृह पाहिजे. तसंच आत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एखादी कॅन्टीन पाहिजे रिफ्रेशमेंटसाठी, ती सुविधा नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परवा झालेल्या मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थिनीवरती जी हत्या झाली, तिला आपला प्राण गमवावा लागला. घरदार सोडून 24 तास जेव्हा ती सेवा देत होती तर बाहेरच्या एका नराधमाने येऊन तिच्यावर जो अत्याचार केला, ती वेळ कदाचित आपल्यावरही येऊ शकते, एखाद्या परिचारिकेवर, एखाद्या डॉक्टरवर. आणि मग डॉक्टरनी सेवा देताना कशा पद्धतीने स्वतःला जपायचं याचाही समाजाने विचार करणं आवश्यक आहे. आणि इथे सुद्धा सुरक्षा व्यवस्था वाढवणं गरजेचं आहे, कारण डॉक्टरचा किंवा परिचारिकेचा प्राण हा आयरनीवर नाही आहे. तर याचा समाजाने नक्कीच सिरियसली विचार करणं आवश्यक आहे, जेणेकरून आम्ही रुग्णाला दर्जेदार सेवा देऊ भविष्यामध्ये.
आम्ही नक्कीच रुग्णांना दर्जेदार सेवा देऊ आणि त्यासाठी नागरिकांना सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. मात्र या बीड जिल्ह्यामध्ये एक वर्षभरात तब्बल एक नव्हे, दोन नव्हे तर 5.25 लाख लोकांना उपचारासाठी मदत केलेली आहे. त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा म्हटलं तर नर्सिंग कॉलेजच्या ज्या विद्यार्थिनी आहेत, त्यांच्या ज्या प्राचार्य आहेत, त्यांचे जे सर्व प्राध्यापक वर्ग आहेत यांचा सुद्धा वाटा अर्धा आहे. कारण प्रत्येक वेळी, प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळच्या वेळी, अपरात्री रात्री त्या मदतीला धावल्या आहेत. एकंदरीत तुमचे जे रुग्ण आहेत, रुग्णसंख्या आहे वाढती आहे आणि त्यांना वेळोवेळी मदत करणारे तुमच्या स्टुडंट अनेक वेळा आम्ही पाहिले आहेत. एकंदरीत तुमचा सर्व स्टाफ आहे, त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतोय. सध्याची रुग्णसंख्या वाढलेली आहे आणि तुम्हाला जे काही विद्यार्थी आहेत मोठ्या प्रमाणात रुग्णसेवा देत आहेत. तुमचं दिवसाचं मॅनेजमेंट कसं असतं, काय सांगा?
आमच्याकडे सध्या नर्सिंग कॉलेज जिल्हा रुग्णालय बीड येथे GNM, ANM आणि LHV असे 3 कोर्सेस चालू आहेत आणि गेल्या 2 वर्षांपासून या कोर्सेसची पण स्ट्रेंथ वाढलेली आहे आणि 40-40 विद्यार्थी प्रत्येक वर्षी या ठिकाणी प्रवेश घेतात. या वर्षीची प्रक्रिया पण आता लगेचच होणार आहे आणि 80 विद्यार्थिनी नवीन येणार आहेत. फर्स्ट इयरच्या ज्या विद्यार्थिनी नवीन आलेल्या असतात त्यांना थेरी ब्लॉक असतो, परंतु ज्या सिनियर विद्यार्थिनी झालेल्या आहेत तर त्यांना आम्ही दिवसभरामधून 4 ते 5 तास आम्ही क्लिनिकलमध्ये एक्सपिरियन्ससाठी पाठवतो. आणि थर्ड इयरच्या विद्यार्थिनी आहेत तर त्या आता एकदम म्हणजे वेल क्वालिफाईड झालेल्या असतात. आता फक्त त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन नसल्यामुळे त्या ॲज अ स्टाफ म्हणून काम करू शकत नाहीत, पण स्टुडंट म्हणून, सिनियर स्टुडंट म्हणून त्या काम करतात आणि इक्वल टू स्टाफ नर्सेस त्या काम करतात. तर हा सगळा हातभार हा आपल्या रुग्णालयाला लागतोय. आणि त्याचप्रमाणे आमचे जे सगळे शिक्षक आहेत तर ते शिक्षक हॉस्पिटलमध्ये जाऊन आम्हाला हे खूप मोठं म्हणजे मैदान मिळालेलं आहे की त्या ठिकाणी आम्हाला पूर्णपणे आमच्या जेवढ्या पण काही प्रॅक्टिकल म्हणजे गोष्टी आहेत तर त्या रुग्णालयामध्ये करता येतात. आणि आमचे सगळे हे खेळाडू जे आहेत आणि आमचे लढाऊ जे शिक्षक आहेत ते सगळेजण जाऊन विद्यार्थ्यांना म्हणजे पेशंटच्या जीव वाचवण्यासाठी कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि रुग्णाला एकदम क्वालिटेटिव्ह केअर कशा पद्धतीने मिळेल यासाठी आमचे सगळे शिक्षक आणि आमच्या मेट्रन मॅडम, त्याचप्रमाणे माझ्या सगळ्या विद्यार्थिनी अहोरात्र प्रयत्न करत आहेत. थेरी शिकून, म्हणजे त्या अभ्यासक्रम शिकून त्याचं प्रॅक्टिकलमध्ये कसं रूपांतर करता येईल आणि ते कसं अप्लाय करता येईल, ह्या गोष्टींचा आम्ही नेहमीच विचार करतो. आणि ही वाढती जी संख्या आहे त्याच्यामध्ये आमच्या नर्सिंग कॉलेजचा खरोखर खूप विद्यार्थिनीचा मोलाचं योगदान आहे त्याच्यामध्ये आणि त्या नेहमीच रुग्णांसाठी नेहमी अविरत प्रयत्नात असतात आणि त्या सदैव आम्ही सगळे शिक्षक पण आणि आमच्या विद्यार्थिनी नेहमी रुग्णालयासाठी आम्ही आहोत, पेशंटसाठी आहोत. आणि आमचं हे योगदान कुठेतरी आम्हाला याबद्दल आमच्या मुली या सगळ्या योगदानामुळे पेशंट त्यांच्यामुळे बरे होत असल्यामुळे त्या त्यांच्या एक्झाममध्ये सुद्धा खूप मोठ्या नाविन्यपूर्ण असं उत्तीर्ण होतात आणि आपल्या मुली नेहमी महाराष्ट्रामध्ये प्रथम, द्वितीय अशा पद्धतीने त्या प्रावीण्य मिळवतात. आत्ताच LHV या कोर्सचा रिझल्ट डिक्लेअर झाला आणि 15 विद्यार्थिनी 15 होत्या, तेवढ्या 15च्या 15 पण ऑनर्समध्ये पास आउट झालेले आहेत आणि त्यांनी पण रुग्णसेवा केलेली आहे. अशा पद्धतीने आमचं नर्सिंग कॉलेज हे महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आहे आणि नेहमी आम्ही क्वालिटी केअरला महत्त्व देतो. याबद्दल धन्यवाद.
आरोग्य म्हटलं तर सर्वच या ठिकाणी मनाने काम करतात, त्यामुळं जिल्हा रुग्णालयामध्ये येणारा प्रत्येक रुग्णांनी सुद्धा सहकार्य करण्याची अपेक्षा या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.